नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे, संपूर्ण जगातील मराठी माणसांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज ही दोन हजार पंचवीस सालची ही दिवाळी, जगभर फटाके वाजतायत, रोषणाई झालेली आहे, दिवाबत्ती दिसते आहे, सगळीकडे आनंद, उत्साह, जल्लोष होत आहे. आम्ही सध्या मराठी एकीकरण समितीचे सर्व शिलेदार, पदाधिकारी, मी स्वतः कार्याध्यक्ष प्रदिप सामंत, या मीरा भाईंदरमधील सर्वात प्राचीन अशा घोडबंदर किल्ल्यावरती सध्या आहोत. इथून संपूर्ण शहर दिसतंय. एकदा शहर दाखवून घ्या. सर्व शहरामध्ये दिवाबत्ती आहे, रोषणाई आहे, फटाके वाजतायत. आम्ही येण्यापूर्वी मुद्दाम पालिकेला आग्रह करून काशीमिराचं जे आपलं अश्वारूढ शिवस्मारक आहे तिथे रोषणाई करून आलेलो आहोत. तिथे शिवस्मरण झालं. घोडबंदरच्या स्मारकाजवळ रोषणाई झालेली आहे, शिवस्मरण झालेलं आहे. आणि मुद्दाम म्हटलं की आपल्या पालिकेचं कर्तव्य आणि कर्तृत्व काय आहे हे पाहण्याकरता आम्ही घोडबंदरच्या किल्ल्यावरती आलोय. असं म्हणतात की दीपावली हा सर्वांचा असा सण आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याकरता जिथे जिथे ज्या ज्या कोपऱ्यामध्ये अंधार आहे त्या त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला उजेड पोचवायचा आहे, प्रकाश पोचवायचा आहे. मग तो ज्ञानाचा असू देत की सुखाचा असू देत की संवर्धनाचा असू देत की समृद्धीचा असू देत, प्रकाश गेला पाहिजे. परंतु आपला जो हा इतिहास आहे घोडबंदर किल्ल्याचा, या इतिहासावरती प्रकाश काही आम्हाला दिसला नाही. आपण असं म्हणतो की एक दिवा देवासाठी दीपावली आहे म्हणून, एक दिवा देशासाठी, एक दिवा धर्मासाठी, एक दिवा आपल्या या राष्ट्राकरता ज्यांनी प्राणार्पण केलं त्या क्रांतिकारी हुतात्म्यांसाठी, एक दिवा सैनिकासाठी, एक दिवा रंजल्या गाजल्या गोर गरीब दलितांसाठी. पण एक दिवा या आपल्या इतिहासावरती, या घोडबंदर किल्ल्यावरती कधी लागणार? हा किल्ला संपूर्णपणे अंधारात आहे, काळोखात आहे, ज्याने साधारणतः गेली दोन हजार वर्ष या तुमच्या महाराष्ट्राच्या इतिहासाला साक्ष साक्षीदार म्हणून काम केलेलं आहे. या मीरा भाईंदरचं हे बंदर, जिथे समुद्री मार्गाने व्यापार व्हायचा, असं हे बंदर अनेक वर्ष सुस्थितीत होतं आणि या बंदरावरती लक्ष ठेवण्याचं काम, मोर्चा बांधण्याचं काम या घोडबंदर किल्ल्याने केलेलं आहे. इथल्या आंतरराष्ट्रीय व्यापाराची सुरक्षा या किल्ल्याने केलेली आहे आणि आपल्या किनारपट्टीचं संरक्षण केलेलं आहे.
चिमाजी अप्पांचा इतिहास तुम्हाला वेगळा सांगण्याची गरज नाही, मराठ्यांची शौर्यगाथा वेगळी सांगण्याची गरज नाही. या मराठ्यांच्या इतिहासाचा हा साक्षीदार असा हा किल्ला, पण हा इतिहास, हा किल्ला असा अंधारात ठेवून महानगरपालिका अधिकाऱ्यांना नक्की काय मिळतंय हा माझा प्रश्न आहे. इथल्या गावातील काही स्थानिक लोकांनी या पायऱ्यावरती कुठेतरी पणत्या पेटवल्या आहेत आणि उजेड करायचा प्रश्न प्रयत्न केलेला आहे. परंतु पंधराशे करोड रुपये कमीत कमी बजेट असलेल्या या महानगरपालिकाला या दिवाळीच्या दिवशी या घोडबंदर किल्ल्यावरती रोषणाई करता आलेली नाही, हे पाप आहे तुमचं आणि याला जबाबदार कोण हा माझा थेट प्रश्न आहे. आता रात्रीचे वाजलेले आहे साडेनऊ, आजची तारीख काय आहे? वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण जगामध्ये दिवाळीचा हा सण साजरा होतोय, परंतु हा घोडबंदर किल्ला, हा मराठ्यांचा इतिहास पूर्णपणे अंधारात आहे. महानगरपालिका आयुक्त कदाचित नवीन असतील, परंतु त्यांच्या हाताखाली असलेले अतिरिक्त आयुक्त, सह आयुक्त, इतर प्रशासकीय अधिकारी, शहर अभियंता, सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी, विद्युत विभागाचे अधिकारी ह्यांना सर्वांना माहिती आहे ना, गेल्या वर्षी याच किल्ल्यावरती रोषणाई आम्ही करून घेतली होती, ह्याची परंपरा आहे इथे. मग या वर्षी हा किल्ला अंधारात का, हा गड आमचा अंधारात का, ह्या आमचा इतिहास, आमच्या मराठ्यांचा इतिहास हा अंधारात का, माझा थेट प्रश्न आहे. आमदार प्रताप सरनाईकांनी जनसामान्यांच्या दबावामुळे म्हणा किंवा मतांच्या बेरजेमुळे म्हणा या किल्ल्याची डागडुजी करून घेतली, आम्हाला आनंद आहे. परंतु आमदार हे विसरले का हा किल्ला? या किल्ल्याची डागडुजी होऊन किंवा ह्याचं नूतनीकरण करून आता दोन वर्षे झालेली नाहीयेत आणि आज दिवाळी, आमदारही कुठेतरी दिवाळी आज साजरी करत असतील, त्यांना ह्या किल्ल्याचा विसर पडला का की आमच्या मराठ्यांचा इतिहास हा अंधारात आहे? नुसतं मतांची बेरीज करण्याकरता एखाद्या किल्ल्याची डागडुजी करणं खूप चांगलं आहे, परंतु त्याची राखण करणं, रक्षण करणं, दरवर्षी त्याची देखभाल करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मी फक्त आमदारांना काही बोलत नाहीये, आमदारांसोबत आमचे मुख्यमंत्री आहेत लाडके, आमचे स्थानिक खासदार आहेत, आमच्याकडे पंच्याण्णव नगरसेवक आहेत आणि या नगरसेवकांच्या मांदाळीत पुन्हा पुढल्या येत्या निवडणुकीमध्ये स्पर्धेत असलेले आणखीन दोनशे नगरसेवकाच्या स्पर्धेतले उमेदवार आहेत. या एकाला हा अंधार दिसत नाही का? का फक्त मतांची विभागणी करायची, फक्त परप्रांतीयांचे चोचले पुरवायचे, शहरात आल्यावरती हिंदी बोलायचं वाटतं असं सांगायचं आणि फक्त मतांचं ध्रुवीकरण करायचं, एवढाच तुमचा व्यापार आहे का? या किल्ल्यावरती उजेड कधी पसरणार आणि या दीपावली दिवशी हा किल्ला, हा गड, हा मराठ्याचा इतिहास झगमगाट कधी होणार आणि लोकांना कधी दृश्य स्वरूपात दिसणार, असा पुन्हा मी प्रश्न विचारतो. आणि हा प्रश्न सर्व नागरिकांना देखील आहे, जे करदाते नागरिक आहेत त्यांनी हा प्रश्न पालिकेला विचारला पाहिजे.
मी आजचा हा प्रश्न किंवा प्रश्नावली हा संपवतोय, कारण दीपावली आहे, अधिक खेचत नाही आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. उद्या सकाळी शेकडो संख्येने या किल्ल्याबाबत तुमची पत्र महानगरपालिका अधिकाऱ्यांना पोहोचली पाहिजेत, राज्य शासनाला पोहोचली पाहिजेत. सर्वांनी मिळून हा आपला आग्रह कायम ठेवायचा आहे. एवढंच बोलतो, तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय मराठी.